महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटनेच्या वतीने भीक मागो आंदोलन. भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी वसमत येथे भीक मागो आंदोलन केले. तहसील कार्यालय येथे निवेदन देऊन या आंदोलनाची सांगता करण्यात आली. विविध ठिकाणी भीक मागून जमा झालेला चंदा हा तहसील कार्यालयामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आला. या आंदोलनाला आंबेडकरी जनमोर्चाचे अशोक इंगोले यांनी जाहीर पाठिंबा दिला. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज येंगडे यांनी.
या ठिकाणी भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटना यांच्या वतीने भीक मागो आंदोलन या ठिकाणी होत आहे. सध्या हे कर्मचारी भीक मागून सरकारला एक चेतवाणी देतात की विना अनुदानित कर्मचारी आहेत त्यांना वेतन वाढ करावे, या अशा अनेक मागण्यांसाठी या ठिकाणी भीक मागो आंदोलन या ठिकाणी गजानन मुकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. काय मागणी, काय सांगणार?
आमच्या मागण्या अशा आहेत की 3 जानेवारी 2024 पासून मुंबई येथे आझाद मैदानावर शिक्षक समन्वयक संघ यांच्यातर्फे आंदोलन सुरू आहे, जे की 20%, 40%, 60% कर्मचारी बांधव आहेत. या कर्मचारी बांधवांना पुढचा वाढीव टप्पा मिळाला पाहिजे. हे शिक्षक कर्मचारी बांधव गेल्या 20 ते 25 वर्षापासून इमाने इतबारे काम करत आहेत. दीपावलीच्या सुट्ट्या असतील किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील, या सुट्ट्यामध्ये एक्स्ट्रा क्लास घेऊन विद्यार्थ्यांना शिकवण्याचं हे काम करत आहेत. पण शासन वारंवार या शिक्षकाकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही या सरकारला सांगू इच्छितो की एवढं प्रामाणिकपणे काम करून सुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाहीयेत किंवा आमच्या कर्मचारी बांधवांना निधी उपलब्ध करून दिला जात नाही. इतर कामासाठी त्यांच्याकडे निधी भरपूर असतो, पण भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेतर्फे हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि एवढंच नाही तर ह्या मागण्या या 2-4 दिवसामध्ये मान्य नाही झाल्या तर भारतीय आदिवासी कर्मचारी संघटना एक तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा आम्ही शासनात देऊ इच्छितो.
या आंदोलनामध्ये ॲडव्होकेट प्रशांतजी बोडके सुद्धा आहेत. काय मागणी असेल, काय सांगाल?
सदरच्या विना अनुदानित शिक्षकांचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार नको त्या योजनेमध्ये करोडो रुपये खर्च करण्याचं काम करत आहे, त्यांच्या प्रसिद्धीवर खर्च करण्याचं काम करत आहे. पक्ष मोठा करण्यासाठी हे सगळ्या शासकीय निधी वापरला जातो, परंतु जो देशाचा कणा आहे, जो देशाची येणारी भावी पिढी घडवणारा जो मोठा शिक्षक वर्ग आहे, या शिक्षक वर्गांना मात्र हे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार जाणीवपूर्वक त्यांना डावलण्याचं आणि त्यांना उपाशी ठेवण्याचं काम करत आहे. म्हणून या केंद्रातल्या आणि महाराष्ट्राच्या सरकारने या शिक्षकांची दखल घ्यावी आणि वेगवेगळे मोठमोठे जे प्रोजेक्ट करोडो रुपयाचे राबवले जातात, वेगवेगळ्या त्यांच्या पक्षाच्या मोठमोठ्या लोकांना करोडो रुपयाचा निधी कर्ज माफ केलं जाते. महाराष्ट्रातले सर्व जे सुशिक्षित बेरोजगारांना न्याय देणारे जे प्रोजेक्ट आहेत, असे प्रोजेक्ट हे इतर राज्यामध्ये पळवले जातात आणि इकडे मात्र आपल्याच राज्यातले एक मोठा शिक्षक वर्ग हा उपाशी राहत आहे. म्हणून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने यांची दखल घेतली पाहिजे आणि तात्काळ यांचे प्रश्न निकाली लावले पाहिजे, अशी मागणी आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
धन्यवाद. बघितलं या ठिकाणी भारतीय आदिवासी पॅंथर या संघटनेच्या वतीने, कर्मचारी संघटना यांच्या वतीने हे भीक मागो आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आता याच आंदोलनाच्या या शासकीय प्रशासनावर कितपत छाप पडेल आणि यांच्या मागण्या या कधी पूर्ण होतील हे पाहणं तेवढंच महत्वाचं. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
या आंदोलनामध्ये ॲडव्होकेट प्रशांत बोडके, गजानन मुकाडे, ढाकरे सर, गजानन काळे, हरिभाऊ पिंपरे, अंबादास चिरमाडे, नाजरे पाटील, अशोक कराळे, ज्ञानेश्वर काठमोडे, ज्ञानेश्वर कुरुडे, दत्ता गडदे, गुणाजी चाकोते, गजानन काळे, देवीदास बोडके, संतोष पानबुडे, सखाराम अंभोरे, भीमराव चिरमाडे, उद्धव हजारे यांच्यासह शेकडो भारतीय आदिवासी पॅंथर कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.